नाशिक ग्रामीण पोलिसांची एक दमदार कामगिरी बघायला मिळाली. सहा तासाच्या आत खुनाचा उलगडा करून आरोपीला अटकही केली. जायखेडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील दरेगाव येथील आदिवासी वस्तीत राहणारा कैलास जिभाऊ पवार, वयवर्षे पंचेचाळीस, याचा मृतदेह अकरा जुलै रोजी सकाळी घराच्या पाठीमागे आढळून आला. पोलिसांनी सुरुवातीला अकस्मात मृत्यू म्हणून नोंद केली. मात्र पोलिसांनी सखोल तपास केला असता मृताची पत्नी मनीषा पवार हिनंच दोरीनं गळा आवळून हत्या केली व पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला, असं पोलिसांनी गुपित माहिती व साक्षीदारांच्या चौकशीच्या आधारे अवघ्या सहा तासाच्या आत हा गुन्हा उघडीस आणला आणि आरोपीला अटक केली आहे. याचा पुढील तपास जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रखर न्यूजसाठी जायखेड्याहून आबा गुरु.